मोरथ नदीपात्रातून अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी. महागाव तहसील अंतर्गत येणाऱ्या मोरथ नदीपात्रातून अवैध रेती तस्करी जोमात सुरू असून अवैध रेती घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यात अवैध रेती तस्करी दिवसाढवळ्या सुरू असून याकडे महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने मोरथ नदीपात्रातून अवैधपणे रेतीची तस्करी होताना दिसून येत आहे. शनिवारी मोरत येथील रेती तस्कर नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे अवैध रेती विक्रीसाठी घेऊन जाताना संध्याकाळी डोंगरगाव मार्गे रेतीचं ट्रॅक्टर येत असताना पलटी झाल्याची घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टरची ट्रॉली सोडून पसार झाला आहे. अवैध रेती तस्करीवर प्रशासनाने आळा घालण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.